राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अतिशय महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या. राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची घोषणा केली असून आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. सर्व काही बातम्या बघणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. बीड जिल्ह्यातील 28,778 शेतकऱ्यांसाठी 19 कोटी रुपयांचा निधी मंजूर, वाटप सुरू झाले, शेतकऱ्यांना दिलासा. अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार पुढे बघूया. सोयाबीन हमीभाव केंद्रावरती आवक कमी, भाव वाढल्याने शेतकऱ्यांची पावले वळली खुल्या बाजाराकडे. काही बाजार समित्यांमध्ये 5,500 रुपयापर्यंत दर. हमीभावाने खरेदीसाठी तूर नोंदणीला सुरुवात. सोयाबीन केंद्रावरच होणार तुरीची खरेदी, भावातही सुधारणा. हमीभावाने तूर खरेदीसाठी सुरुवात झाली असून शेतकऱ्यांना नोंदणी करण्याचे आवाहन करण्यामध्ये आले आहे. दरामध्ये देखील सुधारणा. सामायिक शेतीधारक शेतकऱ्यांना अनुदान वितरित करण्याची मागणी. शासन स्तरावरून मदतीच्या वाटपाचे आदेश असताना देखील अद्याप देखील सामायिक शेतीधारक शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुदानाची रक्कम जमा झाली नसल्यामुळे तात्काळ रकमेचे वाटप करण्यामध्ये यावे अशी शेतकऱ्यांमधून मागणी करण्यामध्ये येत आहे. नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यासाठी 1930 कोटींचा निधी, आठवा हप्ता आता जमा होणार आहे. राज्यातील साधारणतः 90 लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती प्रत्येकी 2000 रुपयांचा हप्ता जमा होणार आहे. नेमका आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार पुढे बघूया. ढगाळ हवामानासह हलक्या पावसाची शक्यता. किमान तापमानामध्ये वाढ झाल्याने राज्यात गारठा कमी झाला असून राज्यातील अनेक भागामध्ये आता हलक्या पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर आता सतर्कतेचा देखील इशारा. मुंबईमध्ये GST घटनावळणीसह 1,75,830 रुपये तोळा झाले सोने. दीड महिन्यामध्ये 23 हजारांनी दर वधारले. सोन्याचे दर अजून वाढणार की पडणार, नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण. भाजपाच्या तिजोरीमध्ये 10,000 कोटी, निवडणूक आयोगाचा धक्कादायक अहवाल. भाजपाच्या तिजोरीमध्ये 10,000 कोटी रुपये असल्याचा दावा. सीसीआयची कापूस विक्री सुरू. गेल्या हंगामापेक्षा दर 3 हजारांनी अधिक, बाजारभाव स्थिरावले. सध्या जर बघायला गेलं तर सीसीआयची आता कापूस विक्री सुरू झाली आहे. दावोसमध्ये पहिल्या दिवशी 14 लाख कोटींवरती करार. राज्यामध्ये 15 लाख रोजगार निर्माण होण्याचा मुख्यमंत्र्यांचा विश्वास बघायला मिळत आहे. सध्या जर बघायला गेलं तर 14 लाख कोटींवरती करार झाला. एकनाथ शिंदे आणि अजित पवारांचा गेम भाजपच करणार, नाना पटोले. सध्या जर बघायला गेलं तर नाना पटोले यांनी या ठिकाणी म्हणजेच की मोठं भाष्य केलं आहे. नाना पटोले म्हटले की एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचा गेम आता भाजपच करणार आहे. भाजप ठाकरे गटाची युती होणार. भाजपाची शिवसेनेला नवी ऑफर, नेत्यांच्या गुप्त भेटी सुरू. पडद्यामागे हालचालींना आता वेग आला आहे. सरकारचा कापूस उत्पादकांना दिलासा. मुदत संपली तरी कापूस खरेदी होणार. राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय. सोयाबीन दरवाढीचे संकेत, शेतकरी कंगाल, व्यापारी मालामाल. सोयाबीनच्या दरामध्ये सुधारणा होत असली तरी शेतकऱ्यांपेक्षा आता जास्त व्यापाऱ्यांनाच फायदा होत असल्याचे चित्र आहे.
EKYCतील चुकांमुळे लाडकी बहीण योजनेचा हप्ता रखडला. EKYC करताना चुकीचा पर्याय निवडल्यामुळे राज्यातील अनेक लाडक्या बहिणींचा हप्ता रखडला असल्यामुळे सध्या लाडक्या बहिणींमध्ये चिंतेचे वातावरण बघायला मिळाले. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना केंद्र सरकारचा मोठा दिलासा. महाराष्ट्रातील 17,29,000 शेतकऱ्यांच्या 26,658 कोटी रुपयांच्या पीक कर्जाची पुनर्रचना आता करण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून घेण्यामध्ये आला असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. चुकारे थकले शेतकऱ्यांना 1800 कोटी रुपये कधी मिळणार? 2.25 लाख शेतकऱ्यांचे लागले डोळे. काही जिल्ह्यातील खरेदी केंद्रे बंद. इन्कम टॅक्स विभागाची नोटीस, 7 कोटींची खायला अन्न नाही, मजुराने मारला डोक्याला हात, आयकरचा अजब कारभार. सर्वसाधारण गटातील शेतकऱ्यांना आता 10% रक्कम भरून मिळणार सौर कृषी पंप. राज्यातील शेतकऱ्यांना योजनेचा लाभ घेण्याचे आव्हान. 3 आठवड्यात कांद्याचे दर 1450 रुपयांनी घसरले. शेतकऱ्यांचे नुकसान, कमाल दर 2000 रुपयांच्या आत. देवाभाऊ 24 लाख लाडक्या बहिणींना दिलासा देणार का? राज्य सरकारकडून प्रत्यक्ष पडताळणीचा निर्णय, लाडक्या बहिणींना दिलासा. राज्यातील 5 जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज. ढगाळ हवामानामुळे राज्यामध्ये थंडीमध्ये चढउतार बघायला मिळत असला तरी अनेक ठिकाणी पावसाचा अंदाज. नाफेडचा आधार व्यापाऱ्यांची स्पर्धा, सोयाबीन दर उसळले, सोयाबीनचे भाव वाढले पण उत्पादन कमी, उत्पादक शेतकऱ्यांची संमिश्र भावना. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा, नुकसान भरपाईचे पैसे खात्यावरती जमा. शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँकेच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा झाली का नाही आम्हाला नक्की कळवा. जर पैसे जमा झाले नसतील तर तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत आहे. 11 शेतकऱ्यांना 1 कोटी 6 लाखांची मदत. वर्धा जिल्ह्याची अपडेट. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी आता पैसे जमा झाले असल्यामुळे लाभार्थ्यांना दिलासा मिळत असल्याचं बघायला मिळत आहे. वर्धा जिल्ह्यातील 11 शेतकऱ्यांना 1 कोटी 6 लाखांची मदत. मनरेगा मुद्द्यावरती काँग्रेसचा देशव्यापी संवाद, राहुल गांधी करणार आता मार्गदर्शन. शिंदे गटाला पाठिंबा देणाऱ्यांवरती कारवाई करा, संजय राऊत यांची मागणी. मनसेकडे आता संजय राऊत यांनी या ठिकाणी मागणी केली असल्याचं बघायला मिळालं. हंगामापूर्वीचा तुरीला चमक, दर पोहोचले 7,500 रुपयांवरती, दिलासा पण साठवणुकीतील तूर नाही. 500 ते 700 रुपयांनी दरवाढ. सध्या जर बघायला गेलं तर तुरीच्या दरामध्ये सध्या 500 ते 700 रुपयांची दरवाढ झाली आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. खरीप हंगाम 2025साठी पीक विमा भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे आणि याच जानेवारी महिन्यामध्ये आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार आहे. कारण की पीक कापणी प्रयोगाची माहिती केंद्राकडे पाठवून पोर्टलवरती अपलोड करण्याचे काम सुरू आहे, जे पूर्ण होताच आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा केली जाईल. खरीप हंगाम 2025चा पीक विमा आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. खरं तर डिसेंबर महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा होणे अपेक्षित होते. पीक विमा कधी मिळणार, आमच्या खात्यावरती पैसे कधी जमा होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते आणि त्यातच आता शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा होण्याचा मार्ग मोकळा. सोने चांदीच्या दरामध्ये रेकॉर्ड ब्रेक वाढ, ग्राहकांसह व्यापाऱ्यांना देखील भरली धडकी. गेल्या काही दिवसांपासून सोन्यासह चांदीच्या दरामध्ये सातत्याने वाढ होत असल्याचं चित्र बघायला मिळत आहे. महाराष्ट्रात थंडी, ऊन, ढगाळ वातावरणाचा संगम. सध्या जर बघायला गेलं तर देशभरातील हवामानामध्ये लक्षणीय बदल सध्या होताना दिसत आहे. शेतकऱ्यांची माहिती संकलनाचे काम युद्धपातळीवरती. 30 जून 2026 पर्यंत राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार आहे. राज्य सरकारनं केलेल्या घोषणेप्रमाणे आता कर्जमाफीच्या दिशेने सरकारच्या माध्यमातून हालचालींना वेग आलेला आहे. मुंबईच्या महापौर पदासाठी दिल्लीमध्ये खलबते. 2.5 वर्षासाठी एकनाथ शिंदेचे दबावतंत्र बघायला मिळत आहे. सध्या जर बघायला गेलं तर दोन्ही पक्षांमध्ये आता महापौर पदासाठी रस्सीखेच सुरू असल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. 25 कोटींचा घोटाळा, तलाट्यांसह 5 गजाआड. जालना जिल्ह्याची अपडेट बघायला मिळत आहे. न्यायालयाने सुनावली 5 दिवसांची पोलीस कोठडी. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता पीक विमा जमा केला जाणार आहे. खरीप हंगाम 2025चा पीक विमा आता लवकरच जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. महत्त्वाची बातमी, राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईचे वाटप सुरू झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँकेच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा झाली का नाही आम्हाला नक्की कळवा. सध्या जर बघायला गेलं तर डीबीटीच्या माध्यमातून म्हणजेच की डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या पद्धतीने शेतकऱ्यांच्या थेट बँकेच्या खात्यावरती पैसे जमा होत असल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा आधार मिळत आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्ता जिल्हा परिषद निवडणुकाआधी येण्याची शक्यता. जिल्हा परिषदेची निवडणूक ही 5 फेब्रुवारीला होणार आहे. त्याआधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा केले जाणार असल्यामुळे आता अवघ्या काही दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेच्या 8व्या हप्त्याचे 2000 रुपये जमा होणार आहेत. शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार. बीड जिल्ह्यातील 28,778 शेतकऱ्यांसाठी 19 कोटी रुपयांचा निधी मंजूर, वाटप सुरू झाला आहे. यामध्ये आता बीड, गेवराई, शिरूर, वडवणी, धारूर, माजलगाव, परळी, अंबाजोगाई, केज, पाटोदा आणि आष्टी या तालुक्यांचा समावेश बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्याची अपडेट बघूयात. राज्य पोलीस करू शकतात केंद्राच्या कर्मचाऱ्यांची चौकशी. सर्वोच्च न्यायालयाचा निर्वाळा. लाखचोरी आणि भ्रष्टाचाराच्या गुन्ह्याच्या बाबतीमध्ये आता या ठिकाणी पोलीस अधिकाऱ्यांची या ठिकाणी चौकशी करणार आहे.
व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांची युरिया खतासाठी ब्लॅकमेलिंग. रब्बीचा पेरा वाढल्यामुळे शेतकऱ्यांना युरियाची गरज. कृत्रिम टंचाई करत 100 ते 200 रुपये जादा भावाने आता विक्री होत असल्यामुळे शेतकऱ्यांसमोर संकट. नैसर्गिक आपत्तीचे अनुदान तात्काळ द्या, शेतकऱ्यांचा टाहो. सध्या जर बघायला गेलं तर घनसावंगी या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावरती अद्याप देखील अनुदानाचे पैसे जमा झाले नसल्यामुळे तात्काळ अनुदानाची रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये यावी, अशी मागणी आता शेतकऱ्यांमधून करण्यामध्ये येत असल्याचं बघायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती जमा होणार आहे. नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याच्या लाभासाठी तसेच नुकसान भरपाईच्या लाभासाठी राज्यातील शेतकऱ्यांनी ई-केवायसी करणे अत्यंत आवश्यक आहे. कारण की ई-केवायसी अभावी बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती अद्याप देखील नुकसान भरपाईचे पैसे जमा झाले नाहीत. नुकसान भरपाईच्या लाभासाठी आणि नमो शेतकरी योजनेच्या लाभासाठी ई-केवायसी करणे अत्यंत आवश्यक आहे. ई-केवायसी केली नसेल तर तात्काळ ई-केवायसी करून घ्या. यांत्रिकीकरणातून अनुदान वाटपासाठी 5 वर्षांची अट. दुबार अनुदान टाळण्यासाठी कृषी विभागाचा निर्णय बघायला मिळत आहे. यांत्रिकीकरणामधून अनुदान वाटपासाठी आता 5 वर्षांची अट या ठिकाणी बघायला मिळत आहे. कृषी विभागाचा निर्णय. डाळिंब उत्पादकांना शेवटच्या टप्प्यात दराने तारले. प्रतवारीनुसार प्रति किलो 150 ते 225 रुपयांचा दर, शेतकऱ्यांना दिलासा. सुरुवातीला अपेक्षित दर मिळाला नाही, मात्र आता चांगला दर मिळत असल्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्यांना दराने तारले आहे. सध्या जर बघायला गेलं तर 225 रुपयापर्यंत दर. लाडक्या बहिणींचा जानेवारी महिन्याचा हप्ता जमा होणार. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत 18 हप्ते बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये आले असून आता जानेवारी महिन्याचा 19 हप्ता बहिणींच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. लवकरच या ठिकाणी आता जानेवारी महिन्याचा हप्ता जमा होणार असल्याची माहिती. शेती क्षेत्रावरती भरीव तरतूद करा, उद्योग तज्ज्ञ, शेतकरी संघटना आणि शेतकरी यांची अपेक्षा सध्या बघायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक ना प्रत्येक महत्त्वाची बातमी पाहण्याचा प्रयत्न केला आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे, तालुका कोणता आहे, कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा, जेणेकरून कोणतीही महत्त्वाची अपडेट समोर आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळेल. धन्यवाद.